नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज वेदर खूप चांगलं होतं, त्यामुळे बाहेर निघालो होतो आणि त्यानंतर आम्हाला दुपारी birthday पार्टीला सुद्धा जायचं होतं.
काय बाळा, काय झालं? तर आता आम्ही आलो होम डिपोमध्ये. जयचा वर्कशॉप आहे, म्हणजे इथे लहान मुलांना काही ना काही एंटरटेनमेंट म्हणून आणि त्यांचे वर्कशॉप असतात, काही वस्तू बनवायच्या, कार बनवायची, छोटे छोटे गिफ्ट्स बनवायचे आणि त्यांना तेवढीच करमणूक असते आणि त्यांना शिकायलासुद्धा भेटतं. म्हणजे सगळे पॅरेंट्ससुद्धा सोबत असतात, ते त्यांना हेल्प करतात. तर श्रीकांत नेहमी जयला म्हणजे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शनिवारी, दर शनिवारी असतंच ते इथे. तर 1.5 वर्षापासून येतात श्रीकांत इथे, जयला घेऊन येतात महिन्याच्या पहिल्या याच्यामध्ये वीकमध्ये हे होम डिपो. तर आता निघालोय आम्ही. जय कुठे बसलाय मी दाखवते, त्याची आवडती त्याला कार भेटली. जय बघू, जय ये! जय हाय हाय. तर इथे तुम्हाला फर्निचर घरच्या घरी बनवायचं असेल तर टूल्स काही सगळ्या गोष्टी इथे सगळं भेटतं, झाडंसुद्धा भेटतात. तर खूप साऱ्या गोष्टी असतात इथे, मोठे ट्रॅक्टर, ट्रेलर. तर श्रीकांतचं तर आवडती जागा आहे ही होम डिपो म्हणजे, कारण की त्यांना काही ना काही प्रोजेक्ट करायची सवय आहे, त्याच्यामुळे ते काही ना काही घ्यायला इथे येतच असतात. स्क्रू असतील. तर ही बघा लहान मुलं इथे करून चालले त्यांचं होम डिपोचं वर्कशॉप. आणि इथे हे ग्रिल अवन असतात ते बाहेर आउटडोअरसाठी. हाय जय, हाय. अच्छा कोण आहे? पप्पा आहे? पप्पा कुठे आहेत? दिया कुठे? दिया, वाव, तुझं तू लावतोयस. वाव जय, वाव. तर आता आम्ही वर्कशॉप करणार इथे आणि खूप आवाज आहे इथे आणि तिकडे पाठीमागे भरपूर सगळे लोक करतायत त्यांच्या मुलांना घेऊन.
आज वेदर चांगलं असल्यामुळे खूप मुलं आली होती आणि त्यानंतर ते जॉब करण्यासाठी सगळं संपून गेलं होतं.
मी आलोय पण ते ऑलरेडी संपले, कारण की आम्हाला यायला लेट झालं. तर आता आम्ही birthday पार्टीला जाणार आहोत.
तर तुम्ही इथे प्लायवूड घेऊ शकता आणि काय काय तुम्हाला लंबर जे लागेल ना, तर इथे सगळं ठेवलेलं असतं, तर तुम्ही घरी जाऊन बिल्ड करू शकता. ते पप्पांचं आहे ना? तुला माहिती आहे काय आहे ते बाळा? त्याला सगळं माहिती आहे, तो पप्पांचं बघत असतो रोज. तर इथे कलर सुद्धा घेऊ शकतो ना आपण,
हां, सॅम्पल आहे, ते कार्ड आहे.
कलर चूज करायचा सॅम्पल आणि
फॉर एक्झाम्पल तुम्हाला हे कलर आवडला तर हा आहे लाईट ग्रे, पण याचा जो कोड आहे तो आहे रेन मास्टर. मग तो घ्यायचा,
आणि तिकडे दाखवायचा. ओके, त्यांना ओके.
त्या वुमन किंवा मेनला द्यायचा, ते तुम्हाला कलर सेट करून देईल.
तर इकडे पूर्ण गार्डन सेक्शन आहे इकडे आणि तुम्ही हे पण विकत घेऊ शकता इथे सीड्स, पी. हे बघा बिन, पिंटो बिन म्हणतात ह्याला. काकडीचं पण आहे इकडे, सगळं आहे.
होम डिपोवरून आम्ही निघालो आणि थेट रीमाच्या घरी निघालो. ती सिद्धार्थची बहीण आहे. तुम्ही सिद्धार्थला बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. ते श्रीकांतचे फ्रेंड आहे जुने.
डिग्री जो अगर बिना जॅकेट घूमे.
हाय रीमा. ये रीमा है, उसके बेटे का बर्थडे, जायन का.
रीमा मत बोल, श्रद्धा बोल, श्रद्धा असली नाम है वो, Shraddha.
कमी है श्रद्धा. ओके, <laughs> तर याचा birthday, happy birthday.
Hi Zion, happy birthday, say hi.
<laughs> ये. आणि तिच्याकडे बघून तुम्हाला वाटणार नाही. I'm speaking in Marathi.
And that's your, give him a kiss, give him a kiss.
So तिच्याकडे या उसको देख के लगता ही नहीं कि उसको तीन बच्चे हैं. ये बड़ी वाली से और ये आया, आया से हाय.
Arya.
वाह
Huggy, huggy the sister, give her a kiss.
वाह. <laughs> आणि दादी हाय. <laughs>
ये
क्या वाव,
वो खुद, हाँ
समोसा वाव.
अब
तिने मस्त अशी भजी, भेळ आणि खूप साऱ्या गोष्टी बनवलेल्या होत्या. खूप छान होतं सगळंच.
Yeah. Is the cost cutter still up there?
I don't know.
No, I don't think so.
तर आताच आमचं स्टार्टर खाऊन झालंय आणि सगळे बसलोय.
आइसक्रीम वाला आ गया भाई।
Get your ice cream here.
Ice cream, अरे आइसक्रीम तो रह गई।
Ice cream रह गई.
Supplies delivery.
Ice cream man from Hawaii.
बेचारे की वो तो कार्ट खाली हो गई ना वो में।
Give it Chachi, give it Chachi ice cream. The Chachi is waiting for ice cream.
Oh, I want some ice cream.
Ice cream, ice cream. Here.
Ice cream, please.
Ice cream. Give the Chachi ice cream. Fill the scoop, please. Chachi live ice cream. Come on, come on, man. Give her big, big scoop. Come on.
Big scoop, big scoop.
Wow.
Oh, so good.
That Chachi?
Oh, so good.
That Chachi?
That Chachi? Chachi like ice cream?
I don't know, it just makes you feel a lot better. That's all it takes for them to start talking and give me a feeling.
Fill it up, fill it up. Let's go, let's go. Go, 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 go. Let's go, let's go.
Way.
Oh, nice job. Oh, good, good. But I'm following her after prison, and she became like instantly.
त्यानंतर जेवणामध्ये तिने छोले, नूडल्स, स्पॅनिश राईस आणि पास्तासुद्धा होता आणि मस्त असे छोले बनवले होते तिने, सगळं घरीच केलं होतं आणि सगळंच खूप छान झालं होतं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतलं. आधी श्रीकांत जयला खायला देत होते, त्यानंतर मी खाल्लं, त्यानंतर जानकीला त्यांनी बघितलं, मग त्यांनी खाल्लं नंतर. तर मस्त असे छोले केले होते तिने.
ये 2 साल का तो हो गया ना.
Wow, nice cake.
So I told him I'll get it for him on his actual birthday.
जय, काय खेळतो बाळा?
जय तिथे गेल्यावर पूर्ण आईस्क्रीम मॅन झाला होता आणि सगळ्यांना आईस्क्रीम देत होता आणि खूप मस्त खेळत होता तो. त्याला तिथे एवढं आवडलं होतं आणि सगळ्यांबरोबर तो रमून गेला होता.
अच्छा, वीडियो देखते हो?
He walked that way.
Oh, he did?
What's that number?
There's a candle too.
A special cake for him.
Ready?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Zion. Happy birthday to you.
Yes.
Oh.
Yeah.
What piece do you want? The balloons, right? All the balloons?
The balloons.
Which color?
I want
Which one?
Red.
Come on.
Red color.
Red and
You want one balloon?
I like the sign.
That is really cute. I like that a lot. Where'd you get that?
Walmart.
Oh, yeah?
Whose birthday's next?
Wow.
But I say it is gonna be always like this. So I'm trying to get feedback from scientists.
Ooh, Lego. Zaina, What is it?
Because you want to make sure it's It's not us growing him.
What do you have to build?
It's just who's the surrounding.
Wow.
He's been asking, but everybody's talking, so I'm like, wait, wait, wait.
Oh, I'm sorry.
No, you're fine. Everybody was leaving, so I Is he gonna play?
Like it?
Huh? Oh, yeah.
How is the school?
Hey boy, hey ice cream man. Hey ice cream boy. What you doing?
Once he sets up, then he'll be okay.
Yeah.
But what about the baby? The
Do you know what that is?
Baby is there. Wow.
But I took him around.
Wow, you did that? Thank you. Thank you.
All of the grown-ups.
ती खूप क्यूट आहे. तिचं नाव आर्या आहे आणि खूप क्यूट आहे. ती सगळ्यांना खूप आवडते ना. आर्या, तुझी पोस्ट आहे, post like this.
Cheapest private school. Is it?
Went down the drain. Ewing.
श्रीकांतने gift दिले. तिने बघितले का? तिला आणलं इकडं.
I would say it's good. Well, Lawrence.
Look at the energy. Look at the energy.
Look who is helping.
She's strong. Don't judge her. She's strong.
She is. He's helping, yeah.
Arya is strong.
You like it? You like it, Zayan?
Arya, do you want a baby girl, sister? Another one?
Okay.
<laughs> Do you want another baby brother?
Toy.
You want a baby sister?
No, don't say
You like this, Zayan?
I said I might.
Birthday बॉयने आम्ही दिलेलं गिफ्ट ओपन करून बघितलं आणि त्याला खूप आवडलं. त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.
Big sister, that
Wow, you big sister? Thank you. Thank you, Arya. Thank you.
You like the baby?
Hold on, Zeze. Just wait.
Like, share, subscribe करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.